शिवस्मारकतर्फे देशभक्तीपर समूहगीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारकतर्फे 12 आणि 13 ऑगस्ट रोजी नवी पेठ येथील शिवस्मारक सभागृहात शालेय देशभक्तीपर समूह गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्पर्धेचे हे 28वे वर्ष आहे. देशभक्तीपर समूह गायन स्पर्धा पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी अशी 3 गटात होणार आहे. प्रत्येक संघात वादकाशिवाय कमीत कमी 6 व जास्तीत जास्त 10 सदस्य असणे आवश्यक आहे. वाद्याची आणि साथीदारांची व्यवस्था संघांनी करायची आहे. स्पर्धकांना मराठी, हिंदी किंवा संस्कृत भाषेत 8 मिनिटांमध्ये देशभक्तीपर समूहगीत सादर करता येईल. या स्पर्धेतील प्रत्येक गटात स्वतंत्र पारितोषिके दिले जाणार आहेत. प्रथम विजेत्या संघास 5000 रुपये, द्वितीय विजेत्या संघास 3000 रुपये तर तृतीय विजेत्या संघास 2000 रुपये आणि सर्व विजेत्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र आणि सर्व सहभागी शाळांना शिवस्मारकतर्फे सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे.
यामध्ये शालेय संघ सगळे सहभागी असतात. पहिली ते चौथी, त्यानंतर पाचवी ते आठवी, पाचवी ते सातवी, आठवी, नववी, दहावी अशा तीन गटातून स्पर्धा घेतली जाते. आत्तापर्यंत सुरू झाल्यापासून 405 संघांनी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि सहभागी जे काय स्पर्धक आहेत त्यांची संख्या बघितली तर 4050. तर याप्रमाणे ही स्पर्धा दरवर्षी आपण चांगल्या पद्धतीने घेतो. अपेक्षा एवढीच असते की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी म्हणजे शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवावा, जेणेकरून देशभक्ती ही फक्त 15 ऑगस्ट पुरती नसावी, हे कायम आपल्या मनामध्ये ठासलेली असावी, अशा पद्धतीने आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये सर्व शाळा ज्या यामध्ये सहभागी होतात त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी शाळेमध्ये खूप मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.
या पत्रकार परिषदेस शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, सचिव गंगाधर गवसने, उपक्रम प्रमुख आणि संचालिका माधवी कुलकर्णी, संचालक प्राध्यापक देवानंद चिलवंत, धनंजय कुलकर्णी, शिवस्मारकचे व्यवस्थापक मल्लीनाथ वटकर आदी उपस्थित होते.